मित्रांनो नमस्कार. आता समोर जे तुम्ही आंब्याचं झाड बघताय त्याला खालून एक एकच खोड आहे आणि मात्र त्याला जर वरती झाडाला बघितलं तर तुम्हाला दोन प्रकारचे आंबे बघायला भेटतील. तरी आपल्या बागेतलं हे झाड आहे. तर हे जे समोर तुम्हाला आंबे दिसत आहेत, मोठे मोठे लांबच्या लांब आंबे दिसत आहेत, ते तोतापुरीचे आंबे आहेत. आणि या झाडाच्या दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं, आता हे सगळे तोतापुरीचे आंबे आहेत आणि या झाडाला दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर तुम्हाला बदाम, जो आपण बेनिशा किंवा बेंगनपल्ली म्हणतो, बदाम बदाम आंबा बघायला मिळेल. तर एकच झाड आहे पण त्याला दोन प्रकारचे आंबे लागलेले आहेत. आता तुम्ही विचाराल ते कसं काय? जर आपण हे बघितलं तर ही जी फांदी खालून आलेली आहे ही डायरेक्ट इथं ही फांदी आली आणि या फांदीला जो माल लागलेला आहे तो हा बदाम बदाम आंब्याचं ची फांदी आहे. आणि जर तुम्ही दुसऱ्या फांद्या बघितल्या तर याला सगळीकडे तुम्हाला तोतापुरीचे आंबे लागलेले दिसतील. तर याचं ही कोणती किमया नाही किंवा हा कोणता आपण केलेला प्रयोग नाही. ज्यावेळेस ह्या झाडांची लागवड केली होती, जी बरेच लोक आंध्रावाली रोपं विकली विक्री करतात आणि त्यांची कलमं जी असतात ती भेट कलमची रोपं असतात. आता हे जर तुम्ही बघितलं तर हा हे बदाम आहे आणि बाकी हा सगळं बघितलं तर तुम्हाला तोतापुरी दिसेल. तर ज्यावेळेस भेट कलमची रोपं केली जातात त्यावेळेस झालं आहे काय की जे खालचं रूट स्टॉक असते, रूट स्टॉक एक होतं आणि त्याला कलम काडी वेगळी होते. आता ही सेंटरची जी फांदी दिसते तुम्हाला, मी ह्या दुसऱ्या बाजून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. हां, हे एकच झाड आहे पण इथून एक फांदी सेपरेट वरती गेली, ज्याला सगळा तोतापुरी आंबा लागलेला आहे. आणि जर हे ही फांदी सोडून इतर फांद्या आहेत त्या फांद्याचा जर तुम्ही माल बघितला ह्या बाकीच्या फांद्याचा, तर याला काय लागलेलं आहे, बदामचे फळं लागले आहेत. तर ते कशामुळं, तर आंध्रावाली जी आहे ते भेट कलमची रोपं बनवतात आणि भेट कलम केल्यामुळं जे रूट स्टॉक असते, आता उदाहरणार्थ हे समजा रूट स्टॉक आहे मेन, त्याला हे कलम हे जी काडी जोडली आहे बदामची, तर हे खालून पण फुटू आल्यामुळं रूट स्टॉकची एक फांदी वरती गेली आणि जे आपण कलम किंवा सायन काडी जोडली असते कलमाची, त्याची एक काडी वर गेली. त्यामुळं या एका झाडाला आपल्याला वाटतं की दोन आंबे आहेत. आता मेन रूट स्टॉक जे आहे ते तोतापुरीचं आहे आणि त्याला कलम आहे ते बदामचं केलेलं आहे. त्यामुळं आता ह्या झाडाला दोन्ही प्रकारचे आंबे इथं लागलेले आपल्याला दिसत आहेत.
त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही अं, भेट कलमची रोपं लागवड करता त्यावेळेस खूप कार काळजी घेणं गरजेचं आहे. जे आंध्रावाले रोपं फिरून विकतात अल्बम दाखवून आणि लोक घेतात. आता आपला हा सदर जो प्लॉट आहे, आता सध्या आपलं हार्वेस्टिंगचं काम अं, चालू आहे. तर हे जे मोठे मोठे झाडं दिसत आहेत, तर हे सगळे बदामचे वगैरे झाड लागलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता परत केशरची लागवड केली आहे. म्हणजे हा लागवड करताना रोपांमध्ये फसलेला प्लॉट आहे. तर लागवड करताना नक्की तुम्ही याची काळजी घ्या. धन्यवाद.